तुम्ही पण पोलीस भरतीची तयारी करताय?
हा सर, फक्त आम्हाला एक संधी पाहिजे. हे भरती बावीस तेवीसच्या असून जी आर पण बावीस तेवीसचाच काढला आहे, पण भरती तर चोवीसला काढले. बावीस तेवीसच्या नुसार आमच्या वय बसते सर. आम्हाला एवढंच म्हणणं आहे की आम्हाला संधी पाहिजे आणि साईड ओपन करून आमच्या फॉर्म भरण्यात या, येण्यात यावे यावे.
एकोणवीस तारखेपासून जे आहे ती ग्राउंडला सुरुवातही झालेली आहे, ग्राउंड भरती सुरू आहे.
चालू झाला सर, पण तरी पण हे लोक आमच्याकडे लक्षच देत नाहीत. साईड ओपन झाला, भरती चालू झाला. आम्ही आठ महिन्यापासून इथं संधीसाठी मागे पडलो, खूप सारे लोकांना निवेदन दिलं, तरी पण हे सरकार आमच्याकडे लक्षच नाही देत आहे. खोटं आश्वासन देते ही सरकार, खोटं आहे. त्यांच्यासाठी आम्ही सात सात किलोमीटर जंगलातून पायी पायी जातो मतदान त्यांना. यांना एवढे समजत नाही का आम्ही यांचा हक्क मागतो का आमचा हक्क मागतो? यांना हक्क द्यायला का होते? आम्ही आमचा हक्क मागत आहोत. यांच्या पाडी आला का आम्ही सात किलोमीटर दहा किलोमीटर जंगलातून पायदळ जातो वोटिंग द्यायला यांना. समज समजते का यांना सरकारला? यांच्यासाठी आम्ही मरतो जंगलातून.
तुम्ही कुठून आलाय?
गडचिरोली जिल्ह्यातून कोरची तालुक्यावरून आली सर मी. पाच दिवस झाले इथं पडून आहे, कोणी येतात का विचारायला? ना यांचं काम पडलं का आम्ही जंगलातून येतो वोटिंग द्यायला यांना? ना आम्ही एक संधी मागत आहोत, आम्हाला एक संधी देत नाहीत ह्या. का बरं असं करत आहे हे खोटं सरकार? आम्हाला फक्त एक संधी पाहिजे. हे भरती बावीस तेवीसच्या जी आर नुसार आमच्या वय बसत आहे. आम्हाला फक्त एक संधी पाहिजे सर. आम्ही फक्त आमचा हक्क मागत आहोत.
काय सांगाल दादा, आंदोलन करताय?
साहेब, आमचं फक्त एकच साधं म्हणणं, लिंक चालू करा आणि भरती आम्हाला एक आमचा हक्क द्या. संधी तर सोडा, जो आम्हाला आमचा हक्क पाहिजे. कारण गृहमंत्री साहेबांनी सांगितलं होतं दोन हजार बावीस तेवीसच्या नुसार तुम्हाला फॉर्म भरता येईल. पण असं मला एकच म्हणणं आहे साहेब, तुम्ही अशा कुठल्या निकषावर ही भरती चालू केली? तुमच्या जी आर मध्ये वेगळं, तुमचं भरणं वेगळं, कसं काय? निकष काय म्हणतो? मला फक्त एवढा साधा प्रश्न आहे गव्हर्नमेंटला, तुम्ही कुठल्या निकषावर ही भरती चालू केली? आजपर्यंत इतिहासामध्ये कधी पावसाळ्यात भरती झाली नाही साहेब, आणि आज का गरज पडली एवढ्या फास्टमध्ये भरती घ्यायची? दुसऱ्या गोष्ट, एसईबीसी मुलं आहे सर, साठ हजार मुलांना, गरीबाच्या मुलांना पैसे नाही सर, साठ हजार साठ रुपये नाही साधे एसईबीसी प्रमाणपत्र काढण्यासाठी. असे महाराष्ट्रात साठ हजार मुलं आहे सर, त्यांना भरतीपासून त्यांच्या एसईबीसी फॉर्म भरता येणार नाही सर. मला एवढं संधी म्हणणं फक्त सर एक साधी लिंक भरून घ्यावी आणि ज्या मुलांची संधी गेलेली आहे सर, मी खेड्यागावातून आलेलो आहे, आठ महिने आम्ही बेजार आहे, मंत्र्याला दिलं, आमदाराला दिलं, सर्वांना दिलं, फक्त गावचा सरपंचच बाकी नियोजन द्यायचं बस, दुसरं काय नाही सर. वैतागलो आम्ही. फक्त आम्हाला आज एकच म्हणणं आहे की आम्हाला एक संधी द्यायला पाहिजे.
आपण या ठिकाणी बघतोय की या ठिकाणी जे रास्ता रोको आंदोलन करण्यात येत आहे, या ठिकाणी काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर सुद्धा आलेले आहेत. भाऊ, या ठिकाणी वयवाढ मिळावी यासाठी जे विद्यार्थी रास्ता रोको आंदोलन करतात, आपणही भेट दिली, काय सांगाल?
नाही, हे आंदोलन करतात ही वस्तुस्थिती खरी आहे. गेली चार दिवस ते कलेक्टर कचेरीच्या आवारात ब उपोषणला बसले होते, आंदोलनाला बसले होते. कुठल्याही परिस्थितीत शासन यांच्याकडे दुर्लक्ष करत आहे. आज ही तरुण महाराष्ट्रातून विविध शे- विविध खेड्यातनं आलेली आहेत. त्यांची एक माफक आ- मागणी आहे की त्यांना जे महा महाराष्ट्र शासनाकडून जे सर्टिफिकेट्स मिळले नाहीत आणि त्या सर्टिफिकेटमध्ये दीर्घायू होऊन त्यांचं आता यश बार होतं आहे आणि यश बार होत असताना शासन यांच्याकडे लक्ष देत नाही. आता ही एवढी मोठी बेरोजगारी परत पुढं आपल्या देशात वाढणार आहे आणि ही सर्व सर्वसामान्य कुटुंबातली शेतकऱ्यांची मुलं आहेत आणि यांच्या मागणीनुसार शासनाने यांच्याकडे लक्ष दिलं पाहिजे. उपमुख्यमंत्री, गृह राज्यमंत्री, गृहमंत्री फडणवीस साहेबांनी लक्ष देऊन यांना आणि त्या मागणीला आम्ही पाठिंबा द्यायला आलो. मी परवा दिवशी बोललो होतो की आम्ही रस्त्यावरून आंदोलन करून शेवटी या तरुणांना कोणीतरी न्याय दिला पाहिजे. सरकारमध्ये असलेला गोंधळ, सरकारमध्ये असलेली पेपर फुटी, सरकारमध्ये असलेली दीर्घाई, सरकारचं सर्वसामान्य तरुणांकडे लक्ष नाही, त्यामुळे आजची परिस्थिती या तरुणाला रस्त्यावर यायची आली. या शासनाला जाग येण्यासाठी आंदोलन चालू आहे.
गृहमंत्र्यांनी आश्वासन दिलं होतं तरी सुद्धा पाळलं गेलं नाही असा विद्यार्थी जे आहे आरोप करतात.
हे ज्या वेळेला विद्यार्थी भेटतात, तरुण भेटतात, शासन नुसतं आश्वासन देतं पण इम्प्लिमेंट करत नाही आणि इम्प्लिमेंट केल्या केलं नसल्यामुळे तरुणाला आज या रस्त्यावर यावं लागतं आहे आणि हे आंदोलन ह्याच्यापेक्षा तीव्र होते. आता नाना पटोले साहेब येत थोड्या वेळात येत आहेत. आम्ही आमच्या लेवलवर यांना जेवढी मदत करेन तेवढी आम्ही करणार आहोत.
हे होते काँग्रेसचे आमदार रवींद्र धंगेकर यांनी विद्यार्थ्यांच्या आंदोलनाला जो आहे तो पाठिंबा दिलेला आहे. आपण या ठिकाणी बघतोय की वयवाढ मिळावी या मागणीसाठी जे आहे ते पोलीस भरतीची तयारी करणारे विद्यार्थी आक्रमक झाल्याचं या ठिकाणी आपल्याला दिसून येतंय. व्हिडिओ जर्नालिस्ट संकेतसह राजरत्न जोंधळे, टॉप न्यूज मराठी, पुणे.
हे कुठल्या जारमध्ये असं नमूद केलेलं नाही की फडणवीस साहेब अधिवेशनात बोलले होते, हे आता आमची फसवणूक केली सरकारनं, आधी देतो म्हणले ना, आता ना काहीच बोललं नाही शब्द. मॅटमध्ये केसा चालू असताना ह्यांनी हॉल तिकीट बी कुणाच्या अधिकाऱ्यानं सोडले. नेमकं फडणवीस साहेब चुकीचं विद्यार्थ्याबरोबर असं वातावरण करायला लागलेत आणि हे सरकार म्हणजे जनतेचा प्रश्न सोडवायला पाहिजे ह्यांनी. आज विद्यार्थी अडचणीत आणलाय सरकारनं, नेमकं सरकारवर विश्वास ठेवायचा कसा आम्ही? आज आज एवढे एवढ्या जनतेचा त्यांना प्रश्न सुटतात, एवढा जनते या विद्यार्थ्यांचा प्रश्न.